याच्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप टाकत आहे. याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ते, मनुके हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. हे जे ड्रायफ्रूट मी टाकलेले आहेत हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त पण करू शकता. ड्रायफ्रूट हे रोस्ट झालेले आहेत. आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. परत याच्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकत आहे. तूप गरम झालं आहे आणि इथे एक वाटी मी सेवया घेतलेल्या आहेत. ह्या आता रोस्ट करणार आहे. जर तुमच्याकडे भाजलेल्या शेवया असतील तर तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकता. आता हे मी स्लो गॅसवर ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. मी अजून दोन चमचे साजूक तूप टाकत आहे. मला याच्यामध्ये कमी वाटत आहे. सेवया भाजण्यासाठी मी चार चमचे तुपाचा वापर केला आहे. सेवया ब्राऊन झाल्या आहेत. ह्या भाजायला मला दहा मिनिटे लागली आणि सतत हलवत राहायचं आहे. एक ग्लास गरम पाणी केलेलं आहे ते मी याच्यात टाकत आहे. आता याच्यामध्ये मी ह्या शेवया शिजवून घेणार आहे. सेवयामधलं सगळं पाणी आटलं आहे आणि सेवया शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं आहे. इथे मी एकच ग्लास टाकलेला आहे पाणी आणि तेही गरम पाणी टाकायचं आहे. गरम दूध घेतलेलं आहे, एक लिटर दूध आहे आणि हे आता मी याच्यामध्ये टाकत आहे. याच्यामध्ये मी आता शेवया शिजवून घेणार आहे. सेवयाला उकळी आली आहे आणि बघा घट्ट पण झालेला आहे. milkmaid घेतलेला आहे. आता यातलं मी milkmaid टाकणार आहे. यातला मी पाव डबाच फक्त टाकणार आहे कारण हे फार गोड असतं. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त पण करू शकता. हे बघा एवढाच डबा मी टाकलेला आहे. जर तुमच्याकडे milkmaid नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता, पण मिल्कमेडमुळे याला खूप चांगली टेस्ट येते आणि खायला फार टेस्टी लागतं. तुम्ही एकदा ह्या मिल्कमेडमध्ये करून बघा. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकत आहे. खीर तयार झाली आहे. खीर खूप पातळ किंवा घट्ट हवी असेल तशा प्रकारे तुम्ही दूध टाकू शकता. गॅस बंद करत आहे. त्यावर मी ड्रायफ्रूट टाकत आहे. चांदीचा वर्क ठेवत आहे. अशा प्रकारे मिल्कमेडची शेवयाची खीर करून बघा, खायला फारच टेस्टी लागते आणि तुम्ही एकदा बनवली ना तर तुम्ही नेहमी नेहमी अशीच बनवाल.